शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आत्ता आपण बघतो या उपग्रही छायाचित्रामध्ये गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, दिल्ली आणि उत्तरेकडील सर्व राज्यांमध्ये बर्फवृष्टी किंवा पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव तयार झालेला आहे. थोडं पूर्व भारतामध्ये देखील ढगाळ परिस्थिती काही राज्यांमध्ये तयार झाली. महाराष्ट्रासहित दक्षिण भारतामध्ये अजून फारसं पावसाचं वातावरण नाही, मात्र केरळच्या आणि तामिळनाडूच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे याही ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आपला अंदाजाचा भर मुख्यत्वे करून महाराष्ट्राच्या अंदाजावर असतो, परंतु सध्या पावसाची परिस्थिती देशामध्ये आहे. महाराष्ट्र तसा निरभ्र आकाश आणि पावसाची परिस्थिती नसलेला आता सध्याचा भाग आहे, त्यामुळे आपल्याला अंदाजामध्ये संपूर्ण देशाचा अंदाज घ्यावा लागतो. सध्या श्रीलंकेच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दक्षिण केरळ आणि तामिळनाडूच्या काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि जर हा कमी दाब अधिक प्रभावी झाला असता तर महाराष्ट्रात पाऊस झाला असता, परंतु जोपर्यंत उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतामध्ये कमी दाब अशी एकत्रित परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत मध्य भारतावर खास करून महाराष्ट्रामध्ये पाऊस पडत नाही. आठशे पन्नास हेक्टोपास्कल विंड फोरकास्ट मॉडेलनुसार थोडी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या दिशेने ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा या मॉडेलचा अंदाज आहे. आणि थोडं मध्य प्रदेशच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्रही विकसित होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला राजस्थान, गुजरातच्या काही भागात आणखी ढगाळ परिस्थिती किंवा कमी दाबाचं क्षेत्र डब्ल्यू डीच्या माध्यमातून विकसित होण्याची शक्यता आहे. या वातावरणामुळे थोडं मध्य भारतावर देखील ढगाळ परिस्थिती या मॉडेलने दाखवली आहे, परंतु त्यात विशेष प्रभाव नाही, अतिशय हलकी स्थिती आहे. तीन तारखेला थोडी महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती असण्याचा अंदाज आहे. तीच परिस्थिती चार तारखेपर्यंत राहू शकते. साधारणपणे पाच तारखेपर्यंत थोडं दक्षिण भारतामध्ये ढगाळ परिस्थिती राहू शकते. उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभावही हलक्या स्वरूपात राहू शकतो. मात्र त्यानंतर संपूर्णतः म्हणजे डब्ल्यू डी ही कमजोर होतील आणि कमी दाबाचाही प्रभाव संपणार आहे. त्यामुळे जवळपास दहा तारखेपर्यंत तरी पुढे चार पाच दिवस वातावरण हे अतिशय कमजोर राहण्याची शक्यता भारतामध्ये आहे. उद्या सत्तावीस तारखेला एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय राहणार आहे. कमी दाबाचं क्षेत्रही श्रीलंकेच्या आजूबाजूने विकसित होत आहे.
अठ्ठावीस तारखेला देखील उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात दोन्ही ठिकाणी असलेल्या सिस्टम म्हणजेच आपण डब्ल्यू डी आणि कमी दाब हा प्रभावी राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती राहील. उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस अधिक बर्फवृष्टी होणार आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती राहू शकते. उत्तर भारतामध्ये हिमालयीन पर्वतरांगांवर डब्ल्यू डीचा प्रभाव देखील राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात किंवा मध्य भारतात या परिस्थितीत पावसाची परिस्थिती निर्माण होईल असं वाटत नाही. दोन तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतातला कमी होईल, मात्र दक्षिण भारतात बंगालच्या उपसागराच्या बाजूने तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात पुढे निघून जाण्याची शक्यता आहे. तीन तारखेला या कमी दाबाचा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी होईल. चार तारखेपासूनच भारतातील पावसाचं वातावरण कमजोर होणार आहे आणि जवळपास दहा तारखेपर्यंत ते कमजोर राहील. मार्चच्या सुरुवातीला देखील भारतामध्ये जरी दक्षिण भारत आणि उत्तर भारत असंच वातावरण आहे, अजून महाराष्ट्रासाठी पावसाचा अलर्ट आलेला नाही. सुरुवातीला आपण जेव्हा फेब्रुवारीमध्ये हा अंदाज घेत होतो तेव्हा लांब पल्ल्याच्या अंदाजामध्ये महाराष्ट्रात प सुरुवातीच्या आठवड्यातच मार्चमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं दाखवलं जात होतं. परंतु मॉडेल आता जवळपास सुरुवातीचे पहिले दीड दोन आठवडे तरी महाराष्ट्रात पावसाचा संकेत देत नाहीत. आपण असं बघतो की जरी बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असलं तरी देखील त्याचा भारतीय हवामानावर फारसा परिणाम होत नाही. सुरुवातीला ते विशाखापट्टणमच्या दिशेने सरकेल आणि त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होईल असा एक अंदाज तयार होत होता, परंतु ते श्रीलंकेच्या दक्षिणेला सरकून अरबी समुद्रात जाऊन निष्क्रिय होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पहिल्या आठवड्यात मार्चमध्ये जो पाऊस संभाव्य होता तो ते वातावरण तयार होताना दिसत नाही. आपण साधारणपणे असं बघतो की जरी कमी दाब बंगालच्या उपसागरात असला तरी त्याचा केवळ केरळ आणि तामिळनाडूवर परिणाम होणार आहे आणि उत्तर भारतामध्ये अगदी राजस्थान, गुजरातपर्यंत जरी ढगाळ परिस्थिती निर्माण होत असली तरी महाराष्ट्रात त्या ढगाळ परिस्थितीचा फार परिणाम होताना दिसत नाही. अतिशय हलकी ढगाळ परिस्थिती थोडी महाराष्ट्रात तयार होते, परंतु पाऊस देण्याची क्षमता या ढगाळ परिस्थितीमध्ये नाही. उत्तर भारतात डब्ल्यू डी येतात ही खूप समाधानाची गोष्ट आहे, कारण सरासरीच्या तुलनेत जानेवारीपेक्षा फेब्रुवारीमध्ये डब्ल्यू डींचं प्रमाण वाढलं आणि त्यामुळे थोडी बर्फवृष्टी म्हणा किंवा पावसाचं प्रमाण उत्तर भारतात वाढलेलं आहे. थोडं कमी दाबांमुळे दक्षिण भारतातही थोडं वातावरण बदलतं आहे, परंतु तरी देखील महाराष्ट्रात थोड्या ढगाळ परिस्थितीचा अपवाद वगळता एक दोन तीन चार असं मार्चच्या काही तारखांमध्ये थोडी ढगाळ परिस्थिती दिसते, परंतु पावसास अनुकूल वातावरण मार्चच्या सुरुवातीला तरी मला कुठेही दिसत नाही. त्यामुळे आपण केवळ दोन मार्चला लातूरच्या आजूबाजूने थोडी अधिक ढगाळ परिस्थिती, हलका शिरकाव्याची शक्यता दिसते किंवा थोडं विदर्भाच्या दिशेने तीन चार तारखेला काही ठिकाणी पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात, कारण या दरम्यान जवळपास एक हजार दहा हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये कमी आहे आणि त्यामुळे पावसास तशी अनुकूल परिस्थिती आहे, परंतु तशी आर्द्रता, तसं बाष्प दोन्ही समुद्रातून खेचलं जात नसल्यामुळे महाराष्ट्रावर अशी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा कोणताही अंदाज नाही. चार तारखेपर्यंत ही संपूर्ण परिस्थिती आहे. चार तारखेनंतर जवळपास पुढे पाच दिवस भारतातील पावसाची परिस्थितीच कमजोर होणार आहे. विशेष ढगाळ परिस्थिती देखील भारतामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही. उद्या दुपारपासून नंदुरबार, नाशिक, पुणे, नांदेड, अकोला, अमरावती, जळगाव, नागपूर, गडचिरोली या बहुतांश जिल्ह्यांमध्ये अगदी बीडपर्यंत पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान सरकणार आहे. चंद्रपूरला छत्तीस अंशाचा पारा जाणार आहे. त्यामुळे एकूणच साहजिकच उष्णतामान दुपारचं वाढून आता उन्हाळ्याचे चटके आपल्याला बसायला सुरुवात होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.